नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. मनोज जरांगे पाटील यांचं 5 दिवसांचं आंदोलन संपलेलं आहे. ते आझाद मैदानावरती होतं. महाराष्ट्रभरातून मराठा आंदोलक जे आहेत आरक्षणाच्या मागणीला घेऊन मुंबईमध्ये दाखल झाले होते. 2 तारखेला त्यांच्या काही मागण्या मान्य झाल्यानंतर ते पुन्हा आपापल्या गावी गेलेले आहेत. परंतु आता पुन्हा एकदा मुंबईमधले जे आंदोलक आहेत किंवा मुंबईमधले प्रश्न घेऊन काही नागरिक मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलन करण्याचा निर्धार करत आहेत, तशी त्यांची मानसिकता झालेली आहे. हे मुंबईतील नागरिक दुसरे तिसरे कोणी नसून गेल्या काही वर्षांपासून मुंबईतला जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न चर्चेत आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये देखील त्याची फार मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झालेली आहे, तो म्हणजे धारावीचे जी झोपडपट्टी आहे तिथे राहणारे लोक, त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न आहे. धारावी ही डेव्हलपमेंटसाठी अदानी यांच्याकडे गेलेली आहे आणि त्यांना केवळ धारावीची 600 एकर जमीन दिलेली नाहीये, तर मुंबईतल्या आणखीन काही ठिकाणाची जमीन त्यांना दिलेली आहे ह्या पुनर्विकासासाठी. परंतु धारावीतले जे लोक आहेत ते त्यांचा विरोध करत आहेत, त्यांच्या काही मागण्या आहेत आणि तो विरोध आता केवळ धारावी पुरता राहिलेला नाहीये, तर तो आझाद मैदानावरती जाऊन ते विरोध करणार असं देखील म्हटलं जात आहे. ह्याच मुद्द्यावरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत माजी आमदार बाबूराव माने सर आहेत. मी त्यांचं मुंबई आउटलुकमध्ये पहिल्यांदा तर स्वागत करतो. माने साहेब, मुंबईमधला धारावी ही एक झोपडपट्टी जी आहे ज्याला मिनी इंडिया देखील म्हटलं जातं. भारतातल्या प्रत्येक राज्यातले लोक असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, प्रत्येक जिल्ह्यातले लोक हे धारावीमध्ये आहेत, उदरनिर्वाह करतायत, तिथे राहतायत, तिथे व्यवसाय चालवतायत. काय मागण्या आहेत आपल्या, काय विरोध होतोय आपला?
विरोध आमचा विकासाला नाहीये. विकास आम्हाला हवाय. विकासापासून आम्ही गेली 100 वर्ष त्या ठिकाणी वंचित राहिलेलो आहोत. त्यामुळे विकास आम्हाला हवाय, विकासाला आमचा बिलकुल विरोध नाही. विकासाचा, धारावीच्या विकासाच्या नावाखाली गेली 70-80 वर्ष आम्ही त्या ठिकाणी राहतोय. त्या लोकांना धारावीच्या बाहेर घालवण्याचं काम या विकासाच्या माध्यमातून होणार आहे आणि म्हणून आमचा विरोध आहे. गेल्या अनेक वर्षात या मातीबरोबर, इथल्या माणसांबरोबर आमचं एक वेगळं नातं निर्माण झालेलं आहे. 70 वर्ष आम्ही कष्टाघात या ठिकाणी राहतोय आणि मग अशा अवस्थेत इथल्या नुसत्या जमिनीचा विकास नको, इथल्या माणसांचा विकास झाला पाहिजे, अशा तऱ्हेची आमची भूमिका आहे. आणि धारावीमधल्या लोकांना 3 प्रकारचे लोक आहेत धारावीत राहणारे. एक व्यावसायिक आहेत, ज्यांच्याकडे 2-2 हजार, 3-3 हजार चौरस फूट जागा आहे, रिसायकलिंगचा व्यवसाय आहे, असे 3,000 4,000 व्यवसाय धारावीच्या भागाभागामध्ये चालतात. काही अशा प्रकारचे लोक आहेत की ते त्या घरात राहतात, तिथेच त्यांची कॉट, तिथेच त्यांचं टीव्ही, तिथेच त्यांचं किचन, तिथंच ती मुलं अभ्यास करतात. या अशा अवस्थेत तिथंच त्यांचा छोटा मोठा व्यवसाय सुद्धा आहे आणि त्या व्यवसायाच्या निमित्ताने त्यांनी एक त्याची वेगळी रोजीरोटी निर्माण केलेली आहे. ही रोजीरोटी जिवंत राहिली पाहिजे. त्याला 70 वर्षानंतर विकास त्याच्या दारात जर आला असेल तर त्याला किमान कोंबड्याचं खुराड देऊ नका हो, त्यांना 500 चौरस फुटाचं घर द्या ना. जनावराला राहण्यासाठी सुद्धा, गाईला म्हैसीला राहण्यासाठी सुद्धा 300 चौरस फुटाचा गोठा लागतो एका जनावरासाठी.
बरोबर.
आणि मग आम्ही 4, 5, 6 माणसं आहोत एका कुटुंबामध्ये आणि 70 वर्ष तिथे राहतोय. ऐकताय का आपण?
हो हो.
तर आम्हाला 500 फुटाचं घर मिळालं पाहिजे.
बर.
आणि ज्या महापालिकेच्या वसाहती आहेत, उदाहरणार्थ माटुंगा लेबर कॅम्प आहे, काळा किल्ला म्युनिसिपल चाळी आहेत, शिवशक्तीनगर, धारावी क्रॉस रोड, संत कक्कया मार्गावर ज्या चाळी आहेत, अशा ठिकाणचे लोक आजही 300 चौरस फुटाच्या घरात राहत आहेत. या महापालिकेच्या वसाहती आहेत, शाहूनगर वगैरे सगळं, या इमारती आहेत, हे स्लम नाहीये. आणि मग या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना 750 चौरस फुटाचं घर मिळालं पाहिजे, ही गेली 10 वर्ष आम्ही मागणी करतोय.
बरोबर.
झोपडपट्टीतल्या माणसाला 550 चौरस फुटाचं घर मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. तर इथे आम्हाला ते फक्त 300 350 चौरस फुटाचं घर देत आहेत. आपल्या राज्यातले मंत्री हे 10-10 हजार चौरस फुटाच्या घरात राहत आहेत. त्यांचं गार्डन केवढं भव्य दिव्य, भले ती शासकीय वसाहत जरी असली तरी सुद्धा जर त्यांना तेवढी जागा लागते तर आम्हाला 500 चौरस फुटाचं घर नको 4-5 लोकांना.
बर.
मी राज्यपालांना आम्ही भेटायला गेलो होतो धारावीच्या मागण्या घेऊन, तर राज्यपालांचं राजभवनावरचं जे बाथरूम आहे ना ते 1000 चौरस फुटाचं आहे.
जर राज्य बाथरूम 1000 चौरस फुटाचा असेल, जनावराला 300 चौरस फुटाची जागा लागत असेल, तर 70 वर्ष आम्ही धारावीतल्या घाणीत राहतोय आणि आमचा तुम्ही विकास करताय, तर किमान 500 चौरस फुटाचं घर म्हणजे आम्ही काही चंद्रसूर्य मागतोय की काय तुमच्याकडे? बरं, आम्ही जेवढ्या घरात राहतो त्याच्यापेक्षा कमी अंतराच्या घरात राहणाऱ्या वरळीतल्या लोकांना तुम्ही 500 चौरस फूट जागा देताय, त्यांना 20 लाख रुपये कार्पस फंड देताय आणि मग त्यांच्याबरोबर एक न्याय करताय आणि आम्हाला 300 चौरस फुटाचं घर का देताय?
बर.
आम्हालाही 500 चौरस फुटाचं घर द्या ना. आम्ही काही पाकिस्तानातून आलोय? आम्ही कोणी परदेशी नागरिक आहोत? आम्ही देशवासीच आहोत ना. इथे खऱ्या अर्थाने विकास सुरू आहे तो अदानीचा सुरू आहे. म्हणजे धारावीचा विकास म्हणजे नाव नवऱ्या
अदानीच्या माने साहेब, अदानीचा विकास कसा सुरू आहे हे आपण पुढे बोलूया, परंतु तुम्ही आता जो 550 चौरस फुटाचा जो मुद्दा उपस्थित केला तो रेसिडेन्शियल आहे, परंतु धारावीमध्ये लघु उद्योग देखील चालतात, मग त्यांच्यासाठी काय वेगळी मागणी आहे का?
हा हा हा
त्यांना वेगळे शॉप्स ओपन करून देणं?
हो, नक्कीच नक्कीच. ऐका ऐका, हे बघा, धारावीमध्ये 3 ते 4 हजार छोटे मोठे व्यवसाय आहेत.
हा, बरोबर.
इडली बनवण्यापासून, बिस्किट बनवण्यापासून, कपडे, चड्ड्या, गारमेंट, सगळं, प्लास्टिक रिसायकलिंग, पापड, लेदर इंडस्ट्री मोठी आहे, कुंभार काम मोठ्या प्रमाणात चालतं, धारावीत मच्छीमारी आहे.
लेदरचं मोठं कारखाने आहे तिथे, कुंभार आहेत, बरोबर आहे.
अशा धारावी कोळीवाडा, धारावी कुंभारवाडा, चर्म उद्योग, हे अशा तऱ्हेचे असंख्य उद्योग आहेत. या उद्योगासाठी एक इंडस्ट्रियल हब बनवावं या विकासामध्ये.
ते धारावीच्या जागेवर बनवावं की वेगळी काय तुमची मागणी आहे?
इंडस्ट्रियल नाही, धारावीच्या 550 ते 600 एकर जागेपैकी एक 7-8 एकरामध्ये इंडस्ट्रियल हब बनवावं.
बर.
त्या इंडस्ट्रियल हब मध्ये धारावीतले घराघरातले छोटे मोठे व्यवसाय आहेत, ते व्यवसाय त्यांनी तिथे शिफ्ट करावेत. त्याचं थोडंसं जे काही भाडं लागेल ते भाडंही आम्ही द्यायला तयार आहोत, परंतु राहण्याची जागा जी आहे ती आम्हाला 500 चौरस फुटाची मोफत मिळाली पाहिजे. ज्याच्याकडे आज 2000 चौरस फुटाची जागा आहे, 3000 चौरस फुटाची जागा आहे, त्यांचे मोठे धंदे आहेत, हे धंदे जिवंत राहिले पाहिजेत. या एवढ्या जागेचं ते आज टॅक्स भरतायत, सरकारचं मालमत्ता कर भरतायत. या अशा अवस्थेत त्यांना सुद्धा आहे तेवढी जागा सरकारनं दिली पाहिजे आणि त्यांच्या व्यवसायाचं पुनर्वसन त्या जागेत करायला पाहिजे. आणि छोटे छोटे जे उद्योग आहेत त्याच्यासाठी इंडस्ट्रियल हब उभारून हे सगळे धंदे त्यांनी पुनर्वसित करायला पाहिजेत, तरच धारावीच्या विकासाला खऱ्या अर्थाने अर्थ निर्माण होईल.
बरोबर. तुम्ही तुमचं जे एक निवेदन आम्हाला प्राप्त झालेलं आहे त्यामध्ये तुम्ही असं देखील म्हटलेलं आहे की ज्यावेळी एखादं डेव्हलपमेंट केली जाते जागेची, स्लम आहे, झोपडपट्टी आहे, ती तोडून जर बिल्डिंग बनवायची असतात तर तेवढीच जागा दिली जाते त्या विकासक जो आहे किंवा बिल्डर जो आहे त्यांना. परंतु धारावीच्या बाबतीमध्ये असं झालेलं आहे की धारावीची जागा जी 600 एकर जी जागा आहे ती तर अदानीला दिलेलीच आहे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त देखील कुर्ला मदर डेअरी असेल किंवा आणखीन काही ठिकाणी मुंबईच्या त्यांना 50-50 एकर 60-60 एकर जमिनी दिलेल्या आहेत, तर त्या कशासाठी दिलेल्या आहेत?
एक लक्षात घ्या, हा तर आमच्या मुंबईकरांच्या आकलनाच्या बाहेरचा प्रश्न आहे. ज्या ठिकाणी SRA ची योजना राबवली जाते, ज्या ठिकाणी जसा या प्रकल्पाला दर्जा दिलेला आहे, जेवढं घर तुम्ही आम्हाला मोठं द्याल तेवढंच घर बिल्डरला बांधायला परवानगी आहे.
बरोबर.
इथं 600 एकर धारावीची जागा दिलेलीच आहे, परंतु 1,500 एकर जागा मुंबई शहरातली नाक्यावरची मोक्यावरची जिथं अदानीची नजर जाईल त्या सर्व जागा रातोरात ऑर्डर काढून या सरकारने त्यांना दिलेल्या आहेत. या अदानीला फडणवीस साहेब सुद्धा थांबवू शकत नाहीत, या अदानीला आमचे उपमुख्यमंत्री सुद्धा थांबवू शकत नाहीत. दिल्लीवरनं यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर येते आणि यांनी मागितलेली जागा रातोरात यांच्या नावावर केली जाते. अशा तऱ्हेचं हे अदानीचं केंद्र सरकारपासून जे वजन आहे त्या वजनाचा वापर करून कारण नसताना, बघा आम्हाला धारावीच्या बाहेर जायचं नाहीये.
बर.
SRAच्या नियमानुसार जिथे पुनर्वसित इमारत असते तिथंच आम्हाला राहणाऱ्या लोकांना सुद्धा घरं बांधून दिली जातात. आम्हाला सुद्धा धारावीच्या बाहेर जायचं नाहीये. आमचा विकास धारावीतच झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. अशा अवस्थेत विकासाच्या नावाखाली अधिकाधिक लोकांना अपात्र करून आम्हाला धारावीच्या बाहेर घालवण्याचा या सरकारचा जो प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला आमचा विरोध आहे. 1,15,000 घरं कुटुंब धारावीत आहेत. यापैकी 3 ते 4 हजार लोकांचा सुद्धा सरकारने आतापर्यंत नीट सर्वे केलेला नाही, लोकांनी प्रतिसाद दिलेला नाही.
बर.
अनेकदा या कंपनीने, अदानीच्या कंपनीने धारावीतल्या लोकांना धमकावलेलं आहे.
अनेकदा त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे, एवढ्या तारखेच्या आतमध्ये तुम्ही पेपर द्या नाही तर तुम्हाला घर मिळणार नाही वगैरे वगैरे, असल्या नियमबाह्य धमक्या देऊन झालेल्या आहेत. पण तरीही धारावी बचाव आंदोलनाच्या मागे धारावीतले सगळेच्या सगळे लोक धारावी बचाव आंदोलनाच्या बरोबर आहेत. अगदी भारतीय जनता पक्षाचे धारावीतले कार्यकर्ते आहेत ते सुद्धा आमच्या बरोबर आहेत, कारण त्यांची सुद्धा घरं आहेत तिथं.
बरोबर.
आणि त्यामुळं धारावीतले लोक जोपर्यंत धारावीकरांच्या मागण्यांचा विचार होत नाही, जोपर्यंत त्यांच्या मागण्यावर सकारात्मक सरकार पावलं टाकत नाही, तोपर्यंत अदानीच्या या प्रकल्पाला धारावीतून बिलकुल प्रतिसाद मिळणार नाही. अद्याप कसलंही काडीचं काम झालेलं नाही ना, सर्वे पूर्ण झालाय अद्याप.
परंतु माने साहेब, तुम्ही सांगितलं की 70-80 वर्षापासून किंवा त्याच्या अगोदरपासून काही कुटुंब आहेत, काही लोक आहेत की ते धारावीमध्ये राहतात, झोपडपट्टीमध्ये राहतात, बऱ्याच वर्षापासून ते झोपडपट्टी आहे.
हा बोला. हा,
इतके सरकार बदलली परंतु त्यांनी धारावीच्या विकासाचा किंवा पुनर्विकासाचा विचार केला नाही. आता जर सरकार हे करतंय तर मग त्यात वाईट काय, चुकीचं काय आहे? मग तुम्हाला तिथेच राहायचं आहे का, त्याच झोपडपट्टीमध्ये राहायचं आहे का?
नाही, आम्हाला त्या झोपडपट्टीत राहायचं नाही, पण आम्हाला धारावीत राहायचं आहे. पुनर्वसनाच्या धारावीतल्या सगळ्या 1,70,000 1,25,000 लोकांसाठी धारावीतच इमारती बांधाव्यात, धारावीतच आम्हाला चांगले रस्ते द्यावेत, धारावीतच आमच्यासाठी चांगली खेळाची मैदान असावीत, चांगलं हॉस्पिटल असावं, चांगल्या शाळा असाव्यात, रुंद रस्ते असावेत, रस्त्याला फुटपाथ असाव्यात, चांगली स्मशानभूमी असावी, चांगलं पोलीस स्टेशन असावं, चांगलं फायर स्टेशन असावं. आणि या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर सहित धारावीमध्ये 1,10,000 लोकांचं पुनर्वसन होऊ शकतं असं आमच्या आर्किटेक्टने आम्हाला सांगितलेलं आहे की 1,10,000 झोपड्या एवढ्या इन्फ्रास्ट्रक्चर सहित धारावीत होऊ शकतात.
बर.
मग आम्हाला धारावीच्या बाहेर का पाठवलं जातंय? आणि इथली जागा म्हणजे Mahim station, Sion station, Bandra station, King Circle station, Chunabhatti, Kurla अशा कोणत्याही रेल्वे स्टेशनला आम्हाला 5 मिनिटात पोहोचता येतं. अशी अत्यंत महत्वपूर्ण अशी हार्ट ऑफ सिटी असलेली ही महत्वपूर्ण जागा अदानीच्या घशात घालायची आणि आम्हाला अधिकाधिक अपात्र करून धारावीच्या बाहेर पाठवायचं, हे जे सरकारचं षडयंत्र आहे याला आमचा विरोध आहे. आमचा विकासाला विरोध नाही.
पात्र अपात्रतेचा निकष काय लावलेला आहे, म्हणजे कोणत्या आधारावरती अपात्र केलं जात आहे?
पात्र अपात्रेचा आमची मागणी अशी आहे की ज्या प्रकारचा दर्जा SRA आहे, पण ज्या प्रकारचा दर्जा या प्रकल्पाला दिलेला आहे त्या दर्जामध्ये पात्र अपात्र हा मुद्दाच नाहीये.
बरोबर.
पात्र अपात्र काय मुद्दाच नाही. जेवढे घर आहेत त्या घराला घर मिळालं पाहिजे. एक वर्षापूर्वी म्हणजे तुमचा GR निघायच्या अगोदर जेवढी घरं धारावीत आहेत त्या प्रत्येक घराला घराच्या बदल्यात 500 चौरस फुटाचं घर झोपडपट्टीतल्या माणसाला, म्युनिसिपल वसाहतीमधल्या प्रत्येक 3 ते 4 हजार लोकांना 750 चौरस फुटाचं घर, इंडस्ट्रीयल हब आणि मगाशी म्हणालो त्याप्रमाणे असं इन्फ्रास्ट्रक्चर, चांगली कॉलेज, चांगली शाळा जर आम्हाला मिळाली तर विकासाचं आम्ही स्वागत करायला तयार आहोत. विकासाच्या आम्ही विरोधात नाही, परंतु इथे विकास अदानीचा सुरू आहे. नाव नवऱ्याचं आणि पोर सोयऱ्याचं अशा तऱ्हेचा हा विकास आहे. आमच्या विकासाच्या नावाखाली अदानीचा विकास सरकार करायला निघालेला आहे. आमचं असं म्हणणं आहे, नव्या मुंबईसारखं सुंदर शहर सिडकोने वसवलं. म्हाडा आपल्या मुंबई शहरामध्ये घरं अनेक वर्षापासून बांधते. आतापर्यंत 4-5 लाख घरं म्हाडाने बांधलेली आहेत. MSRDC आहे, सिडको आहे, शिवाय म्हाडा आहे.
बरोबर. सरकारी ह्या गृहनिर्माण संस्था असताना वेगळ्या प्रायव्हेट व्यक्तीकडे हे का द्यावं हा एक प्रश्न आहेच आहे, परंतु तुम्ही जसा आरोप करत आहात.
याच्यात ऐका, याच्यात तेच आमचं म्हणणं आहे की जर आता सरकारवर जे 1 लाख कोटी जे कर्ज आहे ना, सरकारने जर ही यंत्रणा राबवली, सरकारने जर आमच्या धारावीचा विकास करायचं ठरवलं, सरकारी पैशातून जर विकास करायचं ठरवलं तर सरकारला एवढा निधी मिळणार आहे, एवढे प्रचंड पैसे मिळणार आहेत की सरकारवर असलेले सगळं कर्ज नील होईल आणि सरकार कर्जमुक्त होईल आणि जो पैसा येतोय तो त्यातले 2 पैसे जनतेच्या खिशात जातील. लोकांना सुद्धा याहीपेक्षा मोठं घर देता येईल. 500 फुटापेक्षा सुद्धा सरकारने जर बांधकाम केलं तर मोठं घर मिळेल. परंतु इथे एकाच माणसाचे खिसे भरायचे, एकाच माणसाचा फायदा करायचा, अशा तऱ्हेचं सरकारचं धोरण असल्यामुळं सरकारने हे सगळं अदानीच्या घशात घातलेलं आहे आणि अदानीला हा विकास दिलेला आहे. जर सिडको सारखं यंत्रणा नव्या मुंबईसारखं सुंदर शहर उभं करतंय हजारो एकरामध्ये, तर इथं फक्त तुम्ही 100 एकर सिडकोला द्या, 100 एकर म्हाडाला द्या, 100 एकर MSRDC ला द्या आणि त्यांना काम कसं करायचं याच्या संदर्भातल्या सूचना सरकारने द्याव्यात.
नाही, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे.
फार सुंदर स्मार्ट.
जर सरकारला करायची इच्छा असेल तर सरकार काही करू शकतं, परंतु मुद्दा आता असा आहे की तुमचा जो विरोध होतोय तो विरोध आणखीन कशा पद्धतीने पुढे जाणार आहे?
हा,
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही आझाद मैदानावरती जाणार आहे, कारण धारावीतून तसा फारसा विरोध होताना दिसत नाहीये. म्हणजे अगदी निवडणुकीच्या काळामध्ये देखील तसा विरोध झालेला नाहीये. आता हा विरोध किंवा हा जो तुमचा मोर्चा आहे विरोधाचा, हा कुठपर्यंत कसा जाणार?
अहो ऐका ऐका कांबळे साहेब, एक लक्षात घ्या, आम्ही वेगवेगळ्या संसदीय मार्गाने, लोकशाही मार्गाने आम्ही आमचा विरोध स्पष्ट केलेला आहे आणि आमचा विरोध प्रचंड आहे.
बर.
लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यात सुद्धा अदानीचा उमेदवार आम्ही पाडला.
विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यात सुद्धा धारावीतल्या लोकांनी अदानीच्या उमेदवाराला पाडलं.
अदानीचा म्हणजे भाजपचा उमेदवार असं म्हणायचं तुम्हाला?
भाजपचा उमेदवार, महाविकास आघाडीचा महायुतीचा उमेदवार होता, हा त्याला आम्ही पाडलेला आहे.
महायुतीचा.
शिवाय लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा राहुल शेवाळेंना आम्ही पाडलेला आहे. म्हणजे लोकांनी आपला राग त्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे. हे समजून घ्या की प्रचंड विरोध आहे.
बर.
अरे आतापर्यंत 3 ते 4 हजार लोकांचा सुद्धा नीट सर्वे झाला नाही. 1,35,000 हे लोक बातम्या पेरतायत, त्या बातम्या तुमच्याकडे येत आहेत आणि त्याच्या आधारे तुम्ही तुमची मतं तयार करताय, तर तसं नाहीये साहेब.
बर.
या ठिकाणी लोकांचा बिलकुल प्रतिसाद मिळत नाहीये. आता महापालिकेच्या निवडणुकीत सुद्धा आम्ही ते दाखवून देऊ की लोक कोणाच्या बाजूने आहेत आणि प्रतिसाद लोकांचा जरा सुद्धा नाही, काडीचं काम नाही, प्रचंड सावळा गोंधळ चालू आहे. आता तर DRP ला मुख्य अधिकारीच नाहीये, ते श्रीनिवासन साहेब निवृत्त झाले, त्याच्यानंतर ते अदानीला जॉईंट होणार होते, परंतु तिथला सगळा गोंधळ, सावळा गोंधळ लक्षात घेता त्यांनी जॉईंट व्हायचं नाही असं ठरवलंय. कारण कोणी उठतो आदेश देतो, विकासाच्या संदर्भात एक वाक्यता नाही, सरकारची एक वाक्यता नाही, अदानीच्या कंपनीची एक वाक्यता नाही.
माने साहेब, तुमचा धारावीकरांचा जो विरोध आहे तो निवडणुकीच्या माध्यमातून मतपेटीतून तुम्ही व्यक्त केलेला आहे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त आणखीन ज्या पद्धतीने आरक्षणासाठी मराठा बांधव इथे आले होते, मुंबईत त्यांनी आंदोलन केलं 4-5 दिवस आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करून घेतल्या.
होय,
काय तशाच पद्धतीची तुमचा विरोध रस्त्यावरती होणार आहे का? त्याच्याशिवाय कायदेशीर एक मार्ग आहे, त्यासाठी तुम्ही तयारी करत आहात का?
ऐका,
कोर्टामध्ये तुम्ही जाणार आहात का?
नाही, आता कोर्टाचे निकाल कसे येत आहेत ते तुम्ही आम्ही सगळेजण बघतोय.
बर.
त्यामुळे सध्या आम्ही रस्त्यावरची लढाई प्रखर करणार आहोत, रस्त्यावरची लढाई जोरदार करणार आहोत आणि अशा तऱ्हेची तिरंगा यात्रा 15 ऑगस्टला आम्ही सुरू केलेली आहे आणि ती धारावीच्या भागाभागात फिरते. येणाऱ्या 13 तारखेला सुद्धा धारावी जोडो तिरंगा यात्रा आम्ही धारावीतनं फिरवणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून लोकांना आम्ही जाग करतोय.
बर.
आणि अशा तऱ्हेचे धारावीतल्या अनेक जाहीर सभा झालेल्या आहेत, अनेक मोठे मोठे वक्ते आलेले आहेत. उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 1 ते 1.5 लाख लोकांचा प्रचंड मोठा मोर्चा काढलेला आहे. सगळ्या राजकीय पक्षांच्या मोठ्या मोठ्या सभा धारावीत झालेल्या आहेत. खऱ्या अर्थानं लोक जागे झालेले आहेत. म्हणूनच या अदानीच्या विकासाला लोक प्रतिसाद देत नाहीत. प्रचंड विरोध आहे आमच्या सगळ्यांचा. याचा अर्थ विकासाला आमचा विरोध नाही.
बरोबर आहे.
जोपर्यंत धारावीकरांच्या प्रश्नावर
एक शेवटचा प्रश्न.
जोपर्यंत सकारात्मक विचार होत नाही तोपर्यंत धारावीकरांचा प्रतिसाद मिळणार नाही. धारावीकरांच्या मागण्यावर सरकारनं बोलावं, अदानीनं बोलावं, आम्हाला विकास हवाय, आम्ही विकासाच्या बाजूचे आहोत, परंतु आम्हाला विकासाच्या नावाखाली जे बाहेर काढण्याचं षडयंत्र आहे, एकही धारावीतलं कुटुंब विकासाच्या बाहेर जाणार नाही, एकही धारावीतलं कुटुंब आम्ही अपात्र करू देणार नाही. ज्या दिवशी GR निघालेला आहे त्या दिवशी जेवढी घरं धारावीत अस्तित्वात आहेत त्या प्रत्येक घराच्या बदल्यात घर मिळालं पाहिजे, व्यवसायाच्या बदल्यात व्यवसाय.
नाही, तुमची मागणी काय आहे तो मुद्दा पोहोचलेला आहे. माझा शेवटचा प्रश्न आपल्याला हा आहे की मुंबईमध्ये केवळ धारावी ही एकटीच झोपडपट्टी नाहीये, बऱ्याच झोपडपट्ट्या आहेत वेगवेगळ्या भागांमध्ये. तिथल्या माणसांना देखील मुंबईच्या बाहेर असं म्हणता येईल की हाकलवून लावलेलं आहे. तर त्या संदर्भामध्ये ही लढाई केवळ धारावीपुरती न ठेवता व्यापक स्वरूपामध्ये करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करत आहात का? शेवटचा प्रश्न आहे.
नक्कीच आम्ही मुंबई शहरातल्या सगळ्या कष्टकरी माणसाला, झोपडपट्टीतल्या गरीब माणसाला जाग करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यासाठी गेल्या 15 दिवसापूर्वी मुंबई मराठी पत्रकार संघात आमची एक पत्रकार परिषद झाली आणि हे अदानीचं संकट नुसतं धारावीवर नाहीये, हे आता मुंबई शहरावर येऊन आदळलेलं आहे आणि म्हणून आम्ही सगळ्याच कष्टकरी लोकांना जागृत करायचा प्रयत्न करतोय. याला आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. भागाभागातले लोक एकत्रित येण्याचा प्रयत्न करतायत. परवा कल्याणला आमची मोठी सभा होणार आहे. कल्याणमध्ये अदानी त्या ठिकाणी लोकांना त्याची दादागिरी चालू आहे त्या ठिकाणी, तर तिथल्या सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन मोठी सभा घेण्याचं ठरवलेलं आहे आणि आम्हाला त्या सभेला तिथल्या लोकांनी आमंत्रित केलेलं आहे.
बरं, धन्यवाद सर, तुम्ही मुंबई आउटलुकशी बोललात. हा लढा केवळ धारावीतल्या झोपडपट्टीवासियांचा नाहीये, तर संपूर्ण मुंबईमध्ये जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत तिथे राहणारी लोक आहेत, कशा पद्धतीने ते राहतात. आणि हा संपूर्ण तुम्ही म्हटलात जसं की हा विरोध तुमचा विकासाला नाहीये, परंतु विकासाच्या नावाखाली जे काही आर्थिक लूट चाललेली आहे, मुंबईकरांना मुंबईच्या बाहेर हाकलण्याचा जो प्रयत्न चालू आहे सरकारचा, ह्या विरोधात तुम्ही आवाज उठवत आहात आणि तुमचा हा लढा असाच चालू राहील. तुमच्या लढ्याला मुंबई आउटलुक करून आम्ही शुभेच्छा देतो आणि तुमचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि ही चर्चा आपण इथेच थांबूयात.
Thank you.
धन्यवाद.